तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की विठ्ठल नानांचा तेज्या आपल्याला आता कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर विठ्ठल नानांचा तेज्या आज आपल्याला पळताना दिसू शकतो. जर आज पळताना दिसला नाही तर नक्कीच पुढच्या ह्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. तर ते कोणत्या? तर आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आज आपल्याला जिंती ते भव्यदेव श्री जितोबा केसरी हे मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक एक लाख दहा हजार रुपये, द्वितीयाला पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये, तृतीयाला पन्नास हजार पाचशे रुपये, चतुर्थाला तीस हजार पाचशे रुपये, पंचमला पंचवीस हजार पाचशे रुपये, सहाव्याला वीस हजार पाचशे रुपये, सातव्याला पंधरा हजार पाचशे रुपये आणि आठव्याला दहा हजार पाचशे रुपये अशी बक्षीस आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला एस टी सी live या यूट्यूब चॅनल पाहायला मिळणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा तेज्या हा शक्यतो पळताना दिसू शकतो. जर आज आपल्याला तेजा पळताना दिसला नाही तर कन्फर्म आपल्याला तेजा हा उद्या उद्या दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस गारवडी ते भव्यांदेव ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. तर हे मैदान खटाव सातारा येथे असल्यामुळे ह्या मैदानामध्ये तेज आपल्याला पळताना दिसू शकतो. तर ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला एकाहत्तर हजार रुपये, द्वितीयला एकावन्न हजार रुपये, तृतीयला एकतीस हजार रुपये, चतुर्थाला एकवीस हजार रुपये, पंचमला पंधरा हजार रुपये, सहाव्याला अकरा हजार रुपये आणि सातव्याला सात हजार रुपये अशी बक्षीस आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला पी टी सी लाईव्ह या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर ह्या ह्या दोन्हीपैकी एका मैदानामध्ये तेजा आपल्याला शंभर टक्के पळताना दिसू शकतो. जर तेजा आज आपल्याला पळताना दिसणार असेल तर मी लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत तेजा कोणत्या गटात पळताना दिसणार. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवेज सेट करा.